तर भावानो, आज होती सक्रात, त्या कारणात सकाळीच उठलंय आणि देवाच्या खोलीत जाऊन झाडू मारूक लागलंय. झाडूनी मारून झाल्याच्या नंतर दुपारात घेऊन गेले आणि देव पूजून घेतलंय. त्याच्यानंतर बाजारात आणलेलो एक वडापाव होतो, तो पण खाऊन घेतलाय आणि आज बाजारात स्पेशल आमच्या घराकडे अळंबी आणलेली होती. त्याच्यानंतर संध्याकाळी सिद्धू आणि हेमांग माझ्या घराकडे येलेले. त्यानंतर आम्ही तिघा गेलो गणपती बघूसाठी मिथल्याच्या घराकडे. गणपतीने बघून झाल्याच्या नंतर हे दोघं पुन्हा निघाले आपल्या घरात जाऊ. थैना घरात जायत असताना वाटेत बघते त्या काय बारीक सारीक पोरांच्या मागा हातात लॅपटॉप दिसा नेलो.
केसावाले होते ते वाले तू टाकलं.
कॅश दे माका.
कशी ते हवी?
हा, तू कोण रे?
मी मी नोकर आहे.
हा, कोणाच्या ह्याचं नोकर?
मला चाय बी देता अनुप सांगला एक चाय.
हा,
ए हंड्रेड चाय हवी तर ते देतोय. थांबा थांबा, साखर पत्ता घालूची ठेवली बस.
काहीतरी आमका काहीतरी पैसे विषय काढून दाखव.
पैसे मी या. ए, ले, ले, ले.
हा, किती इले ते?
ए, बाई. पाचशे.
आईच्या गावात पाचशे रुपये. पाचशे आहेत ना? होय, पाचशे. त्याच्यानंतर मी थैनाच गेले संध्याकाळी संजयाच्या वांगडा कायरवाडच्या धरणात. मी तर काय भाई न्हाणार नव्हते, तो काय पेवत होतो ताच मी काय त्या बघत होतोय. तर भावनो, जर तुमच्या भावाचा तर ह्यो जर तुमका ब्लॉग आवडला असला तर तुमच्या भावाला तर फॉलो करून घ्यावा.